तर हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी पूजा तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज खूप खुश होते आणि मी का खुश आहे त्याचं कारण तुम्हाला पुढे नक्की व्हिडिओमध्ये समजेलच. तर तुम्हाला थंबनेल बघून थोडंफार समजलं असेल की कशा संबंधित हा व्हिडिओ आहे. तर मी परवा जी बटव्याची ऑर्डर टाकली होती, त्यानंतर मला फर्स्ट बटव्याची ऑर्डर मला मिळालेली आहे. तर त्याच संबंधी हा माझा व्हिडिओ आहे. तर नवीन जागेवरती आल्यानंतर म्हणजेच माझ्यासाठी सगळंच नवीन होतं आणि म्हणजे राज्य, माणसं, जागा सगळं नवीन होतं. मेन म्हणजे ही भाषासुद्धा माझ्या अजिबात ओळखीची नव्हती. तरी पण मी धाडस करून माझ्या एका बिझनेसला सुरुवात केली. लोकलची कस्टमर नाही आली तरी चालतील, पण ऑनलाईनची तरी मला मिळतील व्हिडिओच्या थ्रू. तर असंच काही विचार करून मी माझ्या बिझनेसला सुरुवात केलेली. तर त्यानंतर म माझी मशीनची पण पहिलीच ऑर्डर आणि माझ्या ह्या बटव्यांची पण पहिलीच ऑर्डर आहे. तर ते म्हणजे मेमरी म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आणि मेन म्हणजे या बटव्यांची कटिंग आणि स्टिचिंग पण तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. पहिल्या व्हिडिओमध्ये फक्त बनवल्यानंतरचा मी व्हिडिओ टाकला होता. तर आता म्हणलं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवावी म्हणून मी हा व्हिडिओ करते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की ब बघा. तर पहिला बटवा कुठला होता, ज्यांनी कोणी नसेल बघितलं त्यांनी तर तर हा माझा पहिला बटवा होता. म्हणजे मी माझ्या ड्रेससाठी मटेरियल आणायला गेली होती, त्यावेळेलाच मीटरवर घेतलं होतं आणि हा कपडा मला खूप आवडला, जेणेकरून सेलिंगसाठी मला बटवे तयार करताय. मग त्याच्यासोबत मी हा एक्स्ट्रा पण कपडा घेऊन आलेली होती. नंतर हा बटवा बनवल्यानंतर तुम्ही बघू शकताय अशा खालच्या साईडला फ्रिल्स आहेत आणि इथं नॉड आहेत अशा. त्याचं जे वरच्या साईडचं तोंड आहे ते झाकण्यासाठी असं नॉड आहे, ते असं ओपन पण होतं आणि हे वरती पकडण्यासाठी आहे. तर हा मी स्टेटसला पण ठेवला होता आणि यूट्यूबवर मी रील पण शेअर केली होती. त्यानंतर आज मला पहिलीच ऑर्डर मिळालेली आहे. तर मला इतका आनंद होतो तुमच्यासाठी, म्हणजे थोडीफार असेल. मी ह्या बटव्याची म्हणजे ऑनलाईनला मी अडीचशे रुपये किंमत ठेवली आणि जर असं लोकलला जर कोण घेणार असेल तर दोनशे रुपये, कारण वरचे पन्नास रुपये शिपिंग चार्जेस आहेत. तर ती तुमच्यासाठी छोटी म्हणजे असं छोटी असेल, पण छोटी का असेना पहिली ऑर्डर तरी मला मिळाली, याच्यासाठीच मी खूप खुश आहे. दोन म्हणजे तर थोडेसेच आहेत पण माझ्यासाठी खूप आहेत ते. तर खूप पुढं तुम्हाला मी बटव्याची कटिंग आणि सिटिंग स्टिचिंग दाखवणारच.
तर मेन जे फॅब्रिक आहे ते दोन पीस आणि खालचे अस्तरचे आहेत ते दोन पीस, म्हणजे एकूण चार पीस असे मी दहा बाय दहाचे कट करून घेतलेले आहेत. म्हणजेच दहा बाय दहाची मेन आपल्याला पिशवी बनवून घ्यायची आहे आणि चारी बाजूला म्हणजे त्यात मी एक एक इंच जास्त घेतलेलं आहे, म्हणजे टोटल अकरा अकराचं घेतलेलं आहे मेजरमेंट मी. आणि नंतर मी दोन दोन इंच इंचाच्या पट्ट्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत, ज्या आपल्याला खालच्या साईडला फ्रिल्स लावायच्या आहेत त्यासाठी. आणि ते फ्रिल्सचं नंतर तुम्हाला सांगतेच. तर पहिल्यांदा आपण हे पीस रेडी करून घेऊयात. तर पहिल्यांदा तर जे मेन दोन फॅब्रिक होते त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अस्तराला नको नाही घेतलं तरी चालतं आहे. अस्तरानं अस्तराला डायरेक्ट आपण ते स्टिच करून घ्यायचं, नंतर कट करून घ्यायचं. पण मेन फॅब्रिकला थोडासा खालच्या कोपऱ्याला आपल्याला असा कर्व देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच त्याचा शेप असा पोटली म्हणजे असा खालच्या साईडनं गोल येईल अशाच तऱ्हेने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. तर असा काही शेप येतो. खालचे आपल्याला दोन्ही साईडचे कोने कट करून घ्यायचे होते ते घेतलेले आहेत. तर ते आपल्याला अस्तराला अटॅच करून घ्यायचं आहे. पण पहिल्यांदा आपल्याला ते सरळ ठेवायचं आहे. सरळ म्हणजे जी बाजू आहे ती सरळ, म्हणजे आपली मेन जी बाजू आहे ती आतल्या साईडला घालायची आणि उलटी साईडची वर घ्यायची आणि पहिल्यांदा वरच्या साईडून आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि दोन्ही साईडला शिलाई देऊन झाल्यानंतर व्यवस्थित ते आपल्याला नंतर फोल्ड करून घ्यायचं आहे, नंतर सरळ करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती डा दाब टीप द्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि दाब टीप आपल्याला अस्तरच्या भागावरती द्यायची आहे, मेन फॅब्रिक फॅब्रिकवर न देता ती अस्तरवर देऊन घ्यायची. आणि असंच आप दुसऱ्या पार्टलाही आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बा फॅब्रिक आता सरळ करून घेतल्यानंतर बाजूच्या ज्या चारी बा तीन बाजू राहिलेल्या आहेत त्याला आपल्याला आता अस्तरला अस्तरसोबत जॉईन करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला त्या जॉईन करून घ्यायचं, कपडा इकडे इकडे सरकला नाही पाहिजे, नाहीतर घोळ येतो मेन फॅब्रिक आणि अस्तरच्यामध्ये. त्यामुळे आणि बाजूने तीन बाजूने टिपा टाकून झाल्यानंतर सुद्धा वरच्या साईडला एकदम काटावरती आपल्याला दा दाब टीप द्यायची आहे, कारण तो काटाचा कपडा आलेला असल्यामुळे, तो कडक असल्यामुळे तो व्यवस्थित बसला पाहिजे त्यासाठी. आणि आपल्याला जी नॉट टाकायची आहे त्याचं जे तोंड आहे टाईट करण्यासाठी, तर वरच्या साईडनं दोन इंच आपल्याला घ्यायचं आहे. वरच्या साईडला दोन इंचाचा कपडा सोडून खालच्या खाली आपल्याला दोन लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि दोन लाईनीमध्ये बरोबर अर्धा इंचाचा गॅप असला पाहिजे अशा पद्धतीने. तर पहिल्यांदा आपण एक शिलाई मारून घेऊया. बरोबर अर्धा इंच ठेवूनच आपल्याला ती दुसरी शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, प्रॉपर दोन शिलाया मारून घेतलेल्या आहेत. असंच आपल्याला सेकंड साईडला सुद्धा दुसरा पार्ट पार्ट हा बनवून घ्यायचा आहे. आणि दुसरा पार्ट बनवून झाल्यानंतर जी आपण अस्तर आणि मेन फॅब्रिकला जॉईन केलेली शिलाई होती आणि परतच्या दोन शिलाई मारल्या होत्या, बरोबर त्याच्यामधली म्हणजेच नॉट आर पार जावी यासाठी मधला जो थोडीशी शिलाई आहे तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. सगळीकडचीच, दोन्ही पार्टची दोन्ही बाजूची, म्हणजे एकूण चारी बाजूच्या सुद्धा त्या शिलाई उसवून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला जे फ्रिलसाठी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत ते एकमेकाला जॉईन करायच्या. जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला त्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. जे फॅब्रिक आपण दोन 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 इंचाचं कट करून घेतलं होतं त्याला बरोबर मधून फोल्ड करायचं, म्हणजे तो बरोबर एक इंचाचा पीस तयार होतो. आणि एक इंचाचा पीस तयार झाल्यानंतर म्हणजे दुसरी जी प्लेटाची दुसरी बाजू होती ती पॅक होते व्यवस्थित. आणि त्याला आपल्याला एक साईजच्या अशा फ्रिल्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एक पहिल्यांदाच फ्रिल्स बनवून घ्यायच्या, डायरेक्ट कपड्यावरती बनवायच्या नाहीत, बारीक मोठ्या होतात आणि आपली फिनिशिंग अजिबातसुद्धा दिसत नाही. त्यामुळे फ्रिल्स आपल्याला आधीच बनवून घ्यायच्या. नंतर त्या फ्रिल्स आपल्याला एकाच फॅब्रिकला वरच्या साईडनं ज्या साईडनं त्याला स्टिचिंग करून घ्यायचं, आतल्या साईडनं करून घ्यायचं नाही. जो मेन आहे कपडा त्याच्यावर सरळ साईडनं त्याला आपल्याला असं एकदम प्रॉपर काटाने एकदम स्टिचिंग करून घ्यायचं आहे.
आणि वरचा दोन इंचाचा जो पट्टा आहे तो सोडूनच घ्यायचा आहे. फ्रीज फक्त दोन इंचाचं जे नॉटसाठी ठेवलेलं आहे त्याच्यावरतीच घ्यायचं आणि नंतर त्याच साईडून आपल्याला दुसरं जे फॅब्रिक आहे ते आतल्या साईडला तोंड करायचं, म्हणजेच बरोबर समोरासमोर तोंड झाली पाहिजेत मेन फॅब्रिकची आणि बरोबर त्याच्यावरूनच आपल्याला ते तोही कपडा लावून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि स्टिच करताना बरोबरच्या दोन लाईनी आहेत त्यामध्ये सोडायच्या, त्याच्या खाली आपल्याला लॉक करून घ्यायचं, मग वरची शिलाई टाईट करून घ्यायची, परत उसवायला लागू नये अशा तऱ्हेने. आणि त्या दोन्ही जे शिलाईचे आहेत ते लॉक व्हावी अशा पद्धतीने आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला अजून दोन दोन इंचाच्या दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, त्या एकावर एक ठेवून शिलाई मारून घ्यायची, त्याची एक बाजू रिकामी ठेवायची, बाकीच्या तीन बाजू आहेत त्याबरोबर स्टिच करून घ्यायच्या आणि त्याला नंतर सरळ करून घ्यायचं, उलट्या साईडने शिलाई मारून घ्यायची आणि परत सरळ करायचं त्याला, म्हणजे जी शिलाईची बाजू आहे ती आतल्या साईडला जाते, त्याचे कोने आहेत ते एकदम व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला मी गोल्डन लेस लावून घेतलेली आहे, समोसा लेस चारी बाजूनी त्या पट्टीला. आणि ही पट्टी म्हणजे आपल्याला जो पोटली म्हणजे आपल्याला पकडायची आहे तो हँडलसाठी आपण ही बनवलेली आहे, म्हणजेच त्याच्यावरच्या पकडण्यासाठी पोटलीला बरोबर चारी बाजूने प्रॉपर आपल्याला ही समोसा लेस लावून घ्यायची आहे. तर असा काही त्या लेसचा फायनल लुक होता. नंतर आपल्याला ती जी पोटली बॅग आहे त्याला अटॅच करायची आहे आणि अटॅच अशा पद्धतीने करायची आहे बरोबर सेंटरला, आणि जो नॉटसाठी आपल्याला ती दोन रेषा मारून घेतलेल्या आहे त्याच्या वरच्या साईडलाच रेषेच्या खाली आला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ती जॉईन करून घ्यायचं आहे. बरोबर चौकोनी असं त्याला शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला. तर बरोबर ती मी जॉईन करून घेतलेला आहे, बघू शकताय पूर्ण पो पोटलीचा फायनल लुक पूर्ण प्रॉपर फिनिशिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर आपल्याला त्याला नॉट बनवून घ्यायचे आहेत, तर मी एका एका इंचाच्या अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्याचे आपल्याला जेणेकरून ते आत घालायचं आणि ते आपलं तोंड टाईट करण्यासाठी म मदत होते. बघा मी जे नॉड आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि ते आत घातलेले आहेत. आपण जसं परकराला किंवा पॅन्टला आपल्या नाडी घालतो त्याच पद्धतीने एका साईडनं घालायचं आणि ते त्याच्या दुसऱ्या साईडनं ते काढून घ्यायचं. मग अशी शिलाई मारताना तुम्हाला सांगितलं होतं ते बरोबर दोन रेषा सोडून आपल्याला ते दोन्ही पार्ट जॉईन करून घ्यायचे आहेत. नंतर त्याला मी लटकन शिवणार आहे, तर मी त्याला बरोबर चौकोन आकाराची दोन लटकन शिवून घेतलेली आहेत.
तर आपली पोटली बॅग रेडी झालेली आहे आणि असा काही त्याचा फायनल लुक होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.